पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, बार्ली इतके दिवस आपण ओल्या फॉर्ममध्ये घालत होतो, शिऱ्यासारखा ड्रम भरून आपल्याकडे ती बार्ली येत होती. त्यानंतर आता पावडर फॉर्ममधलं बॅगा भरून आपल्याला बार्ली विकली जाते. काय आहे हे सगळं प्रकरण? DDGS म्हणजे काय, ब्रिवर्स वेस्ट म्हणजे काय, बार्ली म्हणजे काय आणि याचे फायदे काय, तोटे काय, ते किती प्रमाणात वापरायचे, याचं इकॉनॉमिक्स जुळतंय का, हे खरंच फायद्याचं आहे का, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना एक विनंती, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बार्ली, ब्रिवर्स वेस्ट किंवा DDGS, distiller dried grains and solubles, हे सगळं काय प्रकरण आहे, कुठून येत आहे? तर मग मित्रांनो जाणून घ्या, ज्या ज्या वेळेस धान्य सडवून किंवा त्याची किण्वन प्रक्रिया करून त्याच्यातून काही बाय प्रॉडक्ट काढले जातात, जसं मक्यामधून स्टार्च काढलं जातं, गहू असेल, ओट असेल किंवा सातू असेल, याच्यामधून बियर बनवली जाते किंवा वेगवेगळे अल्कोहोल काढले जातात. त्याचबरोबर तांदूळ असेल किंवा काही तृणवर्गीय धान्य आहे, जसं बार्ली असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, याच्यापासून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या वाईन किंवा वेगवेगळे अल्कोहोलचे पदार्थ तयार केले जातात. आता हे जे पदार्थ किंवा प्रॉडक्ट्स तयार केले जातात त्यावेळेस याची किण्वन प्रक्रिया होते, म्हणजे हे खूप काळ सडवलं जातं आणि त्याच्यातून काही घटक काढून घेतले जातात आणि उरलेला जो काही टाकाऊ पदार्थ असतो तो फेकून दिला जात होता, परंतु आता तो जनावरांच्या खाद्यामध्ये आपण वापरायला सुरुवात केली. काही पशुपालक म्हणत असतात की बार्ली वापरली पाहिजे, बार्ली वापरल्याने आमच्या गाईचं दूध वाढलं. अनेक पशुपालकांना त्या बार्लीचे दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागले. मग आता या दोन्ही गोष्टींचा विचार करूया. तत्पूर्वी आपण जे काही ओल्या फॉर्ममध्ये भेटणारी बार्ली आणि ड्राय बार्ली आता जी काही गोणीमध्ये पॅक करून मिळते या दोन्हीबद्दल जाणून घेऊ. काय आहे दोन्हीचा फरक? तर वेट फॉर्ममध्ये जे येते, ओल्या फॉर्ममध्ये, ती जे काही त्या डिस्टलरी प्लांटमध्ये वेस्ट बाहेर पडतं ते आहे तसं गाडीमध्ये टाकून शेतकऱ्याच्या दारात पोहोचवलं जातं. अनेक वेळेस त्यामध्ये पाणी मिसळून त्यात आणखी पाणी ॲड करून आपल्याला ते लिक्विड फॉर्ममध्ये म्हणजे ओतून देता येईल अशा पद्धतीच्या फॉर्ममध्ये आपल्याला ते ड्रम भरून दिले जातात. मित्रांनो, हे झालं ओला फॉर्म. त्यानंतर आता हे जे काही वेस्ट बाहेर निघतंय तेच इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या मशिनरीमध्येच टाकून ते ड्राय केलं जातं, त्यातलं पाणी उडवलं जातं आणि पावडर फॉर्ममधलं जे DDGS आहे ते आता आपल्याला पॅकिंग करून जनावरांना खाद्य म्हणून पुरवलं जातं. हे ड्राय बार्ली आणि ओली बार्ली या दोन्हीचा आपण फरक जाणून घेऊया. मित्रांनो, ओल्या बार्लीमध्ये जवळजवळ 80% पाणी असतं. म्हणजे जर आपण 5 किलो ओली बार्ली घेतली तर त्याच्यातून आपल्याला 1च किलो ड्राय बार्ली मिळणार आहे आणि ड्राय बार्ली जर डायरेक्ट घेतली तर त्याच्यात आपल्याला फक्त 1 किलोमध्ये 100 ml किंवा 100 ग्रॅम किंवा 10% एवढंच पाणी असतं. म्हणजे आपल्याला ड्राय बार्ली घेतलेली कधी फायदेशीर असणार. आता या दोन्हींचे फायदे तोटे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी बार्ली वापरावी का, बार्ली वापरल्याचे फायदे काय, तोटे काय हे जाणून घेऊ. बार्ली वापरल्याने फायदे होतात, नक्कीच होतात मित्रांनो. बार्ली वापरल्याने दूध सुद्धा वाढतं. ते का वाढतं? तर बार्ली वापरली सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, बार्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर जे काही रुमेन अनडिग्रेडेबल प्रोटीन आहेत किंवा कोठी पोटात न पचणारे परंतु आतड्यामध्ये गेले की पचणारे जे काही प्रोटीन्स आहेत त्याचं प्रमाण भरपूर आहे. जवळजवळ 50% हे प्रोटीन आहेत जे आतड्यामध्ये जाऊन पचतात. म्हणजे ह्या बार्लीमध्ये एकूण शुष्क घटकाच्या 25% प्रोटीन आहेत आणि ह्या 25% 50 ते 60% जे प्रोटीन आहेत म्हणजे 12.5 ते 15% जे प्रोटीन आहेत ते सगळे आतड्यामध्ये जाऊन पचतात. त्याचं कोठी पोटात काही होत नाही. म्हणजे कोठी पोटामध्ये जे किण्वन प्रक्रिया चालतात तिथल्या बॅक्टेरिया त्याला डॅमेज करू शकत नाही. आहे असे प्रोटीन आपल्याला जनावरांना सप्लाय होतात आणि मग ते दूध उत्पादनात म्हणजे मदतगार ठरतात. मित्रांनो, ऑलरेडी म्हणजे बार्लीत 25% प्रोटीन, त्यातले सुद्धा 50 ते 60% प्रोटीन जे आहेत ते अनडिग्रेडेबल फॉर्ममध्ये मिळत आहेत. त्यामुळे जनावरांच्या दूध उत्पन्नात आपल्याला वाढ दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या बार्लीमध्ये जवळजवळ 7 ते 8% फॅट असतं किंवा स्निग्ध पदार्थ असतात. हे स्निग्ध पदार्थ जनावरांच्या आहारामध्ये त्याला मोठ्या प्रमाणात ऊर्जा उपलब्ध करून देण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर यामध्ये असले जे फायबर आहे ते स्लो डायजेस्ट होणारे आहे. याच्यात NDF म्हणजे न पचणाऱ्या फायबरचं प्रमाण जास्त जरी असेल तरी जे पचणारे फायबर आहेत ते स्लो पचणारे आहेत. त्यामुळे जनावराला स्लोली स्लोली जी काही ऊर्जा निर्माण व्हायची प्रोपेनेटच्या स्वरूपात ती मिळत राहते आणि मग फॅट वाढण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फॉस्फरस आहे. आता खरं तर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रात सर्वत्र फॉस्फरसची कमतरता आहे. याच्यात ऑलरेडी जवळजवळ 0.7 ते 1% म्हणजे जर पूर्ण बार्ली वाळवली तर त्यामध्ये 100 ग्रॅम बार्लीमध्ये आपल्याला 0.7 ते 1 ग्राम आपल्याला फॉस्फरस मिळणार आहे. इतका जास्त फॉस्फरस कुठल्याही पदार्थामध्ये आपल्याला मिळत नाही. तर अशा पद्धतीने जास्त फॉस्फरस सुद्धा आपल्याला मिळतो, जो आपल्या जनावरांच्या डाएटमध्ये अनेक वेळेस कमी असतो, तो आपल्याला तिथून मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, हे फर्मंटेड प्रॉडक्ट आहे. यामध्ये वाळवल्यानंतर ईस्ट सेल ज्या आहेत त्या मेलेल्या जरी असतील तर ईस्टचे जे काही मेटाबॉलाइट्स तयार झालेले, ईस्ट सेलचे जे काही सेलवॉल असतील, त्याच्यापासून बनलेले वेगवेगळे पदार्थ असतील, ते सगळे ह्या DDGS मध्ये किंवा बार्लीमध्ये असतात. आणि त्यापासून मित्रांनो व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असेल, त्याबरोबर वेगवेगळे ऑलिगोसॅकराइड्स असतील, हे आपल्या जनावरांना मिळतात. आपल्या जनावरांचं पचन सुधारून त्याचं दूध उत्पादन वाढण्यासाठी हे सगळे घटक काम करतात. यामुळे मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपल्या सगळ्या पशुपालकांचा जरी कितीही आपण म्हणत असेल की बार्लीचे अनेक तोटे आहेत, तरी सुद्धा बार्ली चालू केल्यानंतर 3 ते 4 दिवसात आपल्या प्रत्येक जनावरांचं 2 लिटर 3 लिटर दूध वाढलेलं आपल्याला दिसून येतं. तर हे सगळं या फायद्यांमुळे मित्रांनो, हे सगळे फायदे झाले. आता याचे नेमकी तोटे काय आहेत बघा.
ज्यावेळेस बार्ली गरजेपेक्षा जास्त वापरली जाते त्यावेळेस मित्रांनो जनावरांच्या पोटामध्ये ॲसिडचं प्रमाण वाढू शकतं. वेगवेगळे जे अल्कोहोल आहेत किंवा त्याचे वेगवेगळे जे उपपदार्थ आहेत ते जर बार्लीमध्ये ठराविक याच्यापेक्षा क्षमतेपेक्षा जास्त असतील तर ते डिटॉक्सिफाय करण्यासाठी लिव्हरवर खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रेस येतो. त्याचबरोबर मित्रांनो बार्लीमध्ये जर मायकोटॉक्सिन किंवा फंगल ग्रोथ झालेली असेल, बुरशी वाढलेली असेल, बुरशीचे जे काही उपपदार्थ किंवा त्याचे जे टॉक्सिन येतात ते जर प्रमाणापेक्षा अधिक असतील तर मग मित्रांनो आपल्याला तिथे ह्या बार्लीमधून जनावरांच्या शरीरात अफ्लाटॉक्सिन असेल, ऑक्राटॉक्सिन असेल, झेरेलोनोल असेल, असे वेगवेगळे बुरशीचे विष तिथे प्रवेश करतात आणि मग गाई म्हशीमध्ये लिव्हर खराब होणे, त्यांचं माझाचं चक्र बिघडणे, गाभण गाई म्हशी गाभडणे इथपर्यंत प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याचा पुढचा प्रकार मित्रांनो, ह्या सगळ्या बार्लीमध्ये सल्फरचं खूप मोठं प्रमाण असतं. सल्फरमुळे कोठी पोटामध्ये सल्फर डायऑक्साईड असेल किंवा आयर्न सल्फाईड असेल असे वेगवेगळे प्रकारचे उपपदार्थ किंवा गॅस तयार होतात. यामुळे मित्रांनो जनावरांच्या कोठी पोटामध्ये वेगवेगळे व्हिटॅमिन जे काही बी कॉम्प्लेक्स आहे त्याचं पुन्हा ब्रेकडाऊन होण्याचं सुद्धा काम होतं. त्यामध्ये मेन करून थायमिन नावाचा जो बी कॉम्प्लेक्स आहे त्याच्या विरुद्ध काम करणारं थायमिनेज एन्झाईम जास्त तयार होतं आणि मग थायमिन एन्झाईम जनावरांच्या शरीरात कमी पडायला सुरुवात होते. हे थायमिन कमी पडलं, त्याचबरोबर सल्फर जास्त असल्यामुळे कॉपरचं ॲब्झॉर्प्शन कमी झालं, तर थायमिनची आणि कॉपरची डिफिशियन्सी झाल्यामुळे जनावरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे नर्वाइन साईन किंवा मेंदूशी निगडीत वेगवेगळे लक्षणं दाखवायला जनावर सुरुवात करतो. त्याचबरोबर जनावराला ह्या सगळ्या बार्लीची जर सवय लागली तर त्या ठराविक वेळेत त्याला ती बार्ली खाऊ घातली गेली नाही तर जनावर बेचैन होणे, त्याचं चारा खाण्याकडचं लक्ष कमी होणे, जनावर स्ट्रेसमध्ये येणे, जनावर हंबरत राहणे, ह्या गोष्टी सुद्धा घडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याच्यात खूप मोठ्या प्रमाणात फॉस्फरस असतं, परंतु इथे कॅल्शियम अजिबात नसतं. त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात बार्लीचा वापर आणि खूप जास्त काळ जर आपल्या गोठ्यावर होत राहिला तर जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियम फॉस्फरस योग्य प्रमाणात न गेल्यामुळे आपल्याला तिथे फॉस्फरसची आणि कॅल्शियम दोन्ही घटकांची कमतरता पुन्हा जाणवायला सुरू होते. म्हणून मित्रांनो आता आपण याचे फायदे पण बघितले आणि तोटे पण बघितले, तर हे नेमकी कसं वापरलं पाहिजे ते जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं, ओल्या फॉर्ममधली बार्ली वापरून उपयोग नाही, कारण आपण आता इकॉनॉमिक्स बघूया. साधारण 12 ते 13 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बार्ली गोठ्यावर पोहोच होते. म्हणजे 5 किलो जर बार्ली घेतली तर त्याच्यातून आपल्याला 1 किलो ड्राय बार्ली मिळणार आहे, कारण बार्लीमध्ये 80% पाणी आहे, म्हणजे 1 किलोमध्ये फक्त 200 ग्रॅम ड्राय बार्ली मिळणार आहे, 80% पाणी उडून जाणार आहे. 5 किलो जर ओली बार्ली घेतली तर आपल्याला 1 किलो ड्राय बार्ली मिळणार आहे. म्हणजे 13 रुपये किलोच्या 5 किलो जर बार्ली घेतली तर 13 5 65, म्हणजे 65 रुपयात आपल्याला 1 किलो बार्ली मिळणार आहे. परंतु मित्रांनो ही जर वाळलेल्या फॉर्ममध्ये घेतली तर आपल्याला आता 30, 35, जास्तीत जास्त 40 रुपयापर्यंत आपल्याला ही बार्ली बाजारात उपलब्ध आहे. त्याचबरोबर जर पशुखाद्य त्याच्या कंपॅरिझनमध्ये बघितलं तर 35 ते 40 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पशुखाद्य सुद्धा वेगवेगळ्या ग्रेडचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे बाजारात उपलब्ध आहे. म्हणून वेट फॉर्ममधले किंवा ओली बार्ली जी आहे, जी ड्रममध्ये भरून दिली जाते आपल्याला, तिचा वापर शक्यतो करू नये. आता ती जर वापरायची असेल ओल्या फॉर्ममधली तर ती प्लांटमधून निघाल्यानंतर 3 दिवसाच्या आत वापरल्या गेली पाहिजे. वापरताना ती डब्यामध्ये असेल, त्या प्लास्टिक कॅनमध्ये असेल, ती हवा बंद करूनच ठेवली पाहिजे. जर तिला हवा लागली तर तिथे बुरशी वाढण्याचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला डोळ्याला दिसली नाही दिसली तरी सुद्धा तिथे बुरशी वाढत असते आणि त्याच्या वेगवेगळ्या प्रकाराने तिथे टॉक्सिन तयार होत असतात आणि तिथे कंटिन्यू फर्मेंटेशन सुरूच राहतं आणि नको असलेलं फर्मेंटेशन झाल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात ॲसिड तयार होतात. मित्रांनो, आपण जर याचा pH check केला ओल्या बार्लीचा तर अनेक वेळेस तो 3च्या खाली सुद्धा आढळून येतो. मित्रांनो, त्याचा व्हिडिओ आपण एक सेपरेट मी शॉर्ट टाकेल की बार्लीचा pH किती असतो, तो 3च्या खालीच असतो ओल्या बार्लीचा. तर इतका ॲसिडिक जर आपण चारा जनावरांना दिला तर नक्कीच त्यांचं पचन बिघडणं साहजिक आहे आणि लॉंग टर्ममध्ये जर या बुरशीची विष शरीरात जात राहिली तर जनावरांना त्रास होत असतो. म्हणून इकॉनॉमिकली आणि ह्या वेगवेगळ्या दृष्टीने ओली बार्ली वापरणं कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्याच्या फायद्याचं नाही. त्याच्या ऐवजी आपण सुकी वापरू शकतो. सुकी सुद्धा वापरताना तारतम्य बाळगणं गरजेचं आहे, कारण सुक्या बार्ली सुद्धा फॉस्फरस जास्त असणे, सल्फर जास्त असणे, त्याच्यामध्ये वेगवेगळे उपपदार्थ जे फर्मेंटेशनचे आहेत ते जास्त असणे, ते लिव्हरवर स्ट्रेस आणतात, जनावर आजारी पाडतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्यात हानिकारक ठरू शकतात. म्हणून ड्राय बार्ली जरी वापरायची असेल तर ती योग्य प्रमाणात वापरली पाहिजे. आता काय प्रमाण आहे त्याचं मित्रांनो, ड्राय बार्ली एका मोठ्या दुभत्या गाईला जास्तीत जास्त 2 ते 3 किलो इतकीच दिली पाहिजे 24 तासात. म्हणजे सकाळी 1 ते 1.5 किलो, संध्याकाळी 1 ते 1.5 किलो, यापेक्षा जास्त ड्राय बार्ली वापरू नये. ही वापरत असताना काळजी घ्यावी, जर त्यातले प्रोटीन पर्सेंटेज जास्त असेल आणि ते सप्लाय करणाऱ्या कंपनीने त्यात कॅल्शियम फॉस्फरस रेशो मॅच करून दिलेला नसेल तर आपल्याला वरून त्यामध्ये लाईमस्टोन पावडर किंवा चुन्याची पावडर त्यात टाकणं गरजेचं असतं. ती जर शक्य नसेल, आपल्याला उपलब्ध नसेल तर मिनरल मिक्सचरचा जास्त वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण कॅल्शियम फॉस्फरसचा बॅलन्स साधू शकतो. त्याचबरोबर ही बार्ली वापरत असताना त्याच्याबरोबर इतर जे काही पशुखाद्य आहे ते सुद्धा देणं गरजेचं आहे, फक्त बार्ली वापरू नये. आता याच्यातला आणखी एक पुढचा प्रकार, पशुपालक ड्राय बार्ली घेऊन येतात आणि ती पुन्हा दिवसभर भिजवून नंतर दुसऱ्या दिवशी जनावरांना खाऊ घालतात. तसं सुद्धा करू नये. ड्राय बार्ली आहे अशी खाऊ घालावी. जर जनावरांना ठसका लागू नये अशी आपली इच्छा असेल तर मग फक्त खाऊ घालण्यापूर्वी थोडंसं त्यात पाणी टाकून ते ओलं करावं आणि मग जनावरांना खाऊ घालावं. कृपया ते सकाळी भिजू घातलं आणि संध्याकाळी घातलं आणि संध्याकाळी भिजू घातलं सकाळी खाऊ घातलं असं करू नये. मग ओल्या बार्लीऐवजी ड्राय वापरावी. ड्राय वापरत असताना ती 2 ते 3 किलोपेक्षा जास्त नको. ती वापरत असताना मिनरल मिक्सचरचा योग्य पद्धतीने सप्लाय गरजेचा आहे. त्याबरोबर आपल्याला दुसरं पशुखाद्य देणं गरजेचं आहे. बॅलन्स जो काही चारा आहे, हिरवा चारा, सुका चारा हा सुद्धा देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे घेत असताना त्याचा सप्लाय चांगल्या कंपनीकडूनच होईल याची काळजी घ्यावी. त्यामध्ये बुरशीचं प्रमाण हे खूप कमी असेल, ते योग्य पद्धतीने असेल हे बघून घ्यावं. आणि मित्रांनो, दरवेळेस परचेस करताना त्याची क्वालिटी जी आहे ती चांगली आहे, त्याला कुठे ओलावा लागलेला नाही, त्याला बुरशी लागलेली नाही, किंवा साठवताना सुद्धा आपल्याला ही काळजी घ्यावी लागेल, कारण ते खूप सहज त्याला बुरशी लागणारा पदार्थ आहे. त्यामुळे मित्रांनो, ही सगळी काळजी घेऊन आपण हे वापरलं पाहिजे. आता जाता जाता मित्रांनो, बार्लीचा वापर काळजीपूर्वक करा. शक्यतो सुकी बार्ली किंवा DDGS वापरा, ते सुद्धा 2 ते 3 किलोच वापरा. सोबत कॅल्शियम फॉस्फरस मेंटेन होईल अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये एकतर LSP limestone powder टाकावी लागेल किंवा मिनरल मिक्सचरचा जास्तीचा वापर करावा लागेल. सोबत चांगला चारा, चांगलं पशुखाद्य द्या आणि कुठल्याही परिस्थितीत दूध वाढतंय म्हणून अतिरेक करू नये या खाद्याचा. योग्य पद्धतीनेच हे खाद्य वापरावं आणि आपल्या जनावरांचं दूध उत्पादन चांगल्या पद्धतीने घ्यावं. जनावर स्ट्रेसमध्ये न येता, जनावर आजारी न पडता आपल्या जनावरांना आरोग्यदायी ठेवून दूध उत्पादन घ्यावं. मित्रांनो, याबाबत आणखी काही शंका असतील तर कृपया कमेंट करून विचारा. यापेक्षा वेगळे काही व्हिडिओ हवे असतील त्याबद्दल सुद्धा कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.